बापा बापा, प्रियंका फोटो काढणं सुरू आहे काय? फोटोशूट सुरू आहे तुझा तर? हो, फोटोशूट सुरू आहे. या ना तुम्ही, आपण दोघी मिळून काढू फोटो. या या. हा फोटो हा वेळा का फोटो काढायचा काही पण आपलं. अहो ताई, फोटो काढायला काय वेळ वगैरे पाहिजे का काही आपलं? चला या पटकन, दोघी जावा जावा फोटो काढू आणि छान स्टेटस टाकू. या बरं पटकन. नाही रे बापा, मी नाही काढत फोटो, तूच काढ. ते मला जास्त फोटोची आवडच नाही आहे. त्यात कायचं आवड आणि त्यात कायचं काही, फोटो कोणी पण काढते मोबाईलमध्ये. या पटकन, चला या लवकर लवकर. पिया, हे घे, हे घे, तुझ्या भासऱ्यांना तुझ्यासाठी काय काय आणलं, गिफ्ट आणलं, गिफ्ट. अरे बापरे ताई, चैन पट्ट्या आणल्या. हां, माझ्यासाठी चैन पट्ट्या आणल्या दादानं, चैन पट्ट्या आणल्या. हा, मला इतक्या आवडतात चैन पट्ट्या, तुम्हाला काय सांगू, किती मस्त आहे. घुंगरा घुंगराच्या आहेत, मस्त घुंगरा घुंगराच्या. हो पिया, तुझ्यासाठी तुझ्या भाऊजीनं चैन पट्ट्या आणल्या, घे घाल. ताई, माझ्याकडून दादाला thank you म्हणता. <laughs> तूच म्हणून देतो. हां, तुझ्या भाऊजी दादा तूच thank you म्हणून देतो. हो ताई, मीच म्हणून देईन, दिसले म्हणजे मी म्हणून देईन. आणि छाया ताई, दादाला म्हणा की प्रियानं तुम्हाला डबल thank you म्हटलं, दोन वेळा thank you. <laughs> दोन वेळा thank you कशासाठी पिया? <laughs> एक वेळ माझ्या भावानं नोकरी लावून दिली म्हणून आणि दुसरी वेळ मला गिफ्ट आणलं म्हणून. हो असं आहे ना, दोन वेळा thank you. काय प्रियंका, तुझा भाऊ माझा भाऊ वाटला गेला काय? हां, तुझ्या भावालाच मी माझा भाऊ समजत असते. हो ताई, ते माहीतच आहे मला की तुम्ही माझ्या भावाला तुमचा भाऊ समजता, पण तसं खरंच मनापासून धन्यवाद बरं तुमचे. अरे पुन्हा तेच, तुला म्हटलं ना तुझ्या भावाला माझा भाऊ समजते मी, तरी डबल धन्यवाद धन्यवाद करून राहिली. अ ताई, तसं नाही ना, म्हणजे दादाला सांगा धन्यवाद. अय पोरी हो, या संध्याकाळच्या पायरी मस्त गप्पा मारतानून राहिल्या तुम्ही. हा, झाडझूड राहिली, दिवाबत्ती राहिली, सगळं राहिलं. आणि तुले काय होय, तुले काय व प्रियंका, जेव्हा पाहिलं तेव्हा फोटो काढत राहतं. हा, टाईम नाही पाहत, टेबल नाही पाहत, आणि काय नटून थटून बसली अशी. हा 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 टाईम आहे काय? हा टाईम आहे का संध्याकाळचा आता गप्पा मारायचा, नटून थटून बसायचा? आली बाई आम्ही सासू आली आता. म्हणजे जरासं काही चांगलं राहिलं आणि थोडंसं काही काही बोलणं चालणं केलं की जीवारच येते बाई. हं, आता बाईच्या जीवारच येते बरं काय. आता आल्या, आता बडबड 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 करते मी. आई आता बस झाडूनच राहिली होती मी, झाडून काढते, चहा ठेवते. चहा घेऊन जा ना तुम्ही. काही ठेवतो चहा, काही ठेवतं? हां, एक कप चहा केला मी ना पेली आणि चालली आता हरिपाठात. अरे हरिपाठात टाईम झाला तर इथं गप्पा ताणून राहिले तुम्ही दोघी जणी. हां, आता झाडून नको काढू, झाडून नको काढू, आता लाईट लागली, लाईट लागल्यावर झाडून नुसतं काढत म्हटलं. हा, पहिले झाड लागत होतं तुया, आता झाडून नाही काढतं काय?
आता बस झाडतच होती ना अजून आई, अजून तर काही नाही, अजून काही नाही, साडेपाचच वाजले फक्त. इतक्या लवकर उन्हाळ्याचा दिवस आहे आई, सात वाजता मावळते, झाडून काढतो ना. नाही म्हटलं ना तुले, नाही म्हटलं ना, आता काय झाडून काढतो, राहू दे आता, जसा आहे तसं पडू दे आता. हं, आता गप्पा मार आता, तर अजून दिवस सांगा गप्पा मार. आणि चहा केला आणि पेला मी, चहा केला आणि पेला आणि चालली आता. इले तर बस टाइम टेबल नाही, काही नाही काही नाही, चहा पाहिजे फोन चिवडत राहते मॅटवानाची. येतो मी हरिपाठात चालली मी. हा आता गप्पा नका सांगू इथं, जा आता कामा धंदे करा जरा शिक. चाल बापा प्रियंका, त्या नांदी लागायला परवडत नाही बापा, त्या नांदी लागता लागता किती उशीर झाला आणि किती बोलून गेली आई आता. बस ना ताई बस ना, काय हाय वाहिली जेव्हा पाहिजे तेव्हा बोलत राहते आणि फोन बी चिवडत राहते म्हणते. फोन चिवडून राहिली होती का मी? हां फोन चिवडून राहिली होती काय? फोटो काढून राहिली होती ना एखाद्या वक्ती माया बी मन होते फोटो काढायला, आणि बसू नका म्हणते, कामही नका करू म्हणते, बसाई म्हणते गप्पा मारत, आणि चालली म्हणते मी, दोन्ही तिन्ही कडून बोलते. वा रे वा. नाही बाप्पा प्रियंका, आईचा राग माहीतच नाही तुला. चल बाप्पा चालली जातो बाप्पा मी, झाडून गिडून काढतो आता. आता झाडून काले काढता? आता नाही बोलून गेली ना आई, झाडू नका म्हणते ना, आता काय झाडून राहिल्या मग तुम्ही? अजून काही टाईम झाला नाही काही, आई पण काही येत, सहा वाजता जाते दिवस, सहा सातला जाते दिवस आता उन्हाळ्याचा. झाडून काढतो, आईला काय माहीत पडते, झाडून काढतो चहा ठेवतो. चल ये बरं, तू चहा ठेव, मी झाडून काढतो. बरं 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 चला तुम्ही झाडून काढा, मी चहा करतो. अरे बापरे, लाईन चालली गेली, आताच लाईन चालली गेली. मला एवढी ताण लागली होती, लाईन चालली गेली आता. मला पाणी प्यायचं होतं, आता तिकडे स्वयंपाक खोली तर दिसतही नाही, लाईट नाही काही नाही, खूप ताण लागली मला. हम्म, एवढा दाट अंधार आणि त्याच्यात माझ्या तोरड्यांचा छन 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 आवाज, असं वाटे भूतीन आली का काय. <laughs> असं करतो गोपालरावले भीतीत दाखवतो. हम्म, लय पंगा घेते माझ्यासोबत, असं भीती दाखवतो गोपालरावले, गेलेच पाहिजे माझे हो. हेच करतो आता, मजा येऊन जाईल, खूप मजा.
ओ हो, अरे क- काय क- कायचा आवाज आहे हा? तू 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 को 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 रे ल- ल- लाईन गेली. अ, प्रियंका कुठे? प्रियंका, अ, अ, प्रिया, प्रियंका, प्रियंका, अ, अ, आई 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 आई.
<laughs> काय मजा येऊन राहिली. बेला बाई माया नवरा बेला आणि प्याला लेच कच्च्या मनाचा आहे बाई, लय कच्च्या मनाचा आहे माया नवरा, लेच कच्च्या मनाचा आहे. <laughs>
भूत भूत भूत, आई आई आई, वहिनी वहिनी, बाबा बाबा, आई आई.
ओ my बाई, गोपाल काय झालं रे तुला? हा? काय झालं या गोपालले? पाबर असं कोणता जाऊन कोण झोपले? हा? लाईन गेली, लाईन गेली, कोणता जाऊन झोपला नाही काय खाऊ पोट.
आली आई लाईन आली आली, पण लाईन डीम आहे जरा, डीम आहे लाईन. एका आली लाईन, एका इतका प्रकाश पडला दिसत नाही एका तुला लाईन म्हणून गेली. गेले काय झालं गोपालली?
मच्छर बिच्छर चावलं अशीन दादाले, म्हणून तो इकडे येऊन झोपले दादा. मच्छरची अगरबत्ती बी नाही आणली का हो तुम्ही यावर या महिन्यात किराण्यात? मच्छरची अगरबत्ती बी नाही आणली, तेवढं बी आणणं होत नाही का तुमच्याच्यानं?
आता मला काय माहित आहे काय आणलं ना काय नाही किराण्यात, जे तुम्ही लिहून देता ते मी आणतो. मला काय म्हणून राहिली तू?
मग तुम्हाला नाही म्हणतो कोणाला म्हणू? हा कोणाला म्हणू तुम्हाला नाही म्हणू तर? आई बाबा भांडू नका, ए भांडणाची वेळ आहे काय, भांडू नका. गोपाल दादाला विचारा काय झालं त्याइले. जा हो गोपाल दादापाशी जा बरं, विचारा बरं त्याइले काय झालं तर. अं, काहून कोणत्या जाऊन बसली ती? आणि ती प्रियंका कुठे गेली? हा, प्रियंका कुठे गेली? काय जाणं बापा कुठे गेली आणि कुठं नाही तर रात्यारे हिंटे का काय माहिती पोरगी. हा एका जागेवर पायच राहत नाही तिचा. सगळे जण आले इकडे आणि ती कुठे गेली तर? काय भांडण गिंडण झालं का काय बायको संग याचं? काय रे काय झालं रे तुले? अय काय झालं रे? अय बोल ना.
आई आई भूत आहे, भूत भूत, मी भूताले पाहिलं आई, भूत आहे या घरात, भूत आहे.
काय बोलून राहिला आणि कायचं कायचं नाही कायचं नाही कायचं नाही बोलून राहिला. भूत कायले अशीन या घरात? अं, भूत कायले अशीन? एवढा देवधरम पूजा पाठ करतो मी, कायचा भूत आला रे? आज लोक कोणाला दिसला नाही भूत, तुला कसा काय दिसला रे भूत? अं, भूताचं काय कसं काय भूताचं काय आलं तुला आता भूत भूत करून राहिला तर?
आई मी खरं सांगतो आई, या घरात भूत आहे, मी माझ्या दोन डोळ्यानं पाहिलं आई, मला खरंच भूत दिसला. अन भूताचा मध्ये आवाज बी आला, छन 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 असा.
आई बहुतेक दादा भूताचं पिक्चर पाहून झोपलं वाटते. हो दादा बहुतेक भूताचं पिक्चर पाहून झोपली आहे म्हणून ब- दादाला भूत दिसला आई. हा असंच काही काही आहे ते, असंच काहीतरी आहे ते. छाया बराबर बोलली तू. रात्याने एकूण दोन वाजले झोपत नाही ती, याच्या खोलीत लाईट चालूच असते आणि सकाळी मग उठत नाही, असंच आहे ते. भूताचा पिक्चर पाहून झोपला आणि लाईन गेली म्हणून त्याला भूत दिसला. चल होय तिकडे, वय अंदर होय, त्या खोलीत व्हायचं आहे, भूत गीत काही नाही आहे. चालला मोठा भूत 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 करून राहिला. लहानसा पोरगा आहे का तू? अं, लहानसा पोरगा आहे का? आणि ती बायको कुठे गेली? झोपला वाटते ती अंधारात. अरे बापरे, सगळे जण जमा झाले इथे तर, जत्रा जमा झाली इथं. एकट्यात भे भेवाडतो म्हटलं माझ्या नवऱ्याने, सगळे जण जमा केले माझ्या नवऱ्यानं. असं बावला आहे माझ्या नवरा बी. काय आहे व? हा रात्री कुठे हिंडून राहिली तू? कुठे गेली होती? हा कुठे जाऊ आई? अ, कुठे जाऊ, मी घरातच होती. अ, काहून काय झालं एवढं कसे काय जमले तुम्ही सगळेजण? अ, काय झालं काय झालं? आणि तुला माहित नाही काय झालं? तुला माहित नाही काय झालं? ते गोपालले भूत दिसला, भूत दिसला म्हणते गोपालले. अं, कु- कुठे दिसला भूत? अं, भूताचा पिक्चर पिक्चर पाहून झोपला होता का? अ, भूत अ, भूत कुठं आहे भूत? अ, म, भूत भूत नाही आहे भूत. बाई काय करा बाई या माणसाचं दिलं वाटते माझं नाव सांगून. दादा पण तुम्हाला भूत दिसला कुठं? म्हणजे काय जाणीव काय झाली तुम्हाला? भूत दिसला का काय?
वहिनी वहिनी मी माझ्या दोन डोळ्यानं पाहिलं, माझ्या दोन कानानं ऐकलं वहिनी. अं, तोडल्याचे तोडल्याचा आवाज येऊन राहिला भूताचा, छन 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 असा आवाज येऊन राहिला होता वहिनी. अं, भूतच होता वहिनी, तो भूतच होता. आणि मग मी इकडे चाललो आलो वहिनी.
असं भूताचा आवाज तोरड्याचा आवाज नाही. आता आलं माझ्या लक्षात. प्रियंका, तुझ्या तोरड्या घातल्या ना, तोरड्या घातल्या ना, तुझ्या पायात चैन पट्ट्या घातल्या ना, तुझ्या पायाला घातली ना पायात, त्याचा आवाज होतो, त्याचा आवाज होतो, त्याचा आवाज येऊन राहिला पूर्ण घरात. आताही प्रियंका आली तर तिच्या छन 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 आवाज आला, त्याचा आवाज येतो. दादा, या प्रियंकाच्या पायाला तोरड्याचा आवाज येतो है ना प्रियंका? आ न- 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 हो हो ताई, म्हणजे मा माझ्याच तोरड्याचा आवाज आहे. अ, न- न- काहून हे भेले काय? अहो पागल डोक्षाचे पागल वानाचे, किती भेला तो, किती भेला तो, मग त्याला सांगायला नाही पाहिजे का तिया की माहिती आहे तोरड्याचा आवाज येतो आणि किती भेला बाहेर भरतो. आता मला काय माहित आई तुमचं पोरगं एवढं भेकाळ वानाचं आहे म्हणून. मी आपल्या घरात फिरून राहिली होती, अ, सहज सहज फिरून राहिली होती. अ, उठा उठा, माझ्या तोरड्याचा आवाज येतो, उठा उठा, भिऊ नका एवढे, भूतगीत काही नाही आहे, मीच आहे ते, तुमची बायकोच आहे प्रियंका.
काय बोलली, काय बोलली तू? होते तू होते भूताचं मध्ये भिव दाखवला तू होते मग की केवढ्या भेलो मी, केवढ्या भेलो तू होते दुका एक झापड ठेवून झापड ठेवून दुका ते कानाखाली एक.
हा दे दे दे, एक चांगली लगावून दे तिच्या कानाखाली. लय इतरावली इतक्यात, लय इतरावली, लय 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 हिटकावली ते. पोरगं भेलं गेलं ना माया, पोरगं भेलं ना माया, हा म्हणजे काय त्याच्या जीवाला काय झालं असतं म्हणजे मग बा. आता मला काय माहिती आहे तुमचं पोरगं एवढं भेकाड आहे आता बाई, अं, मला काय माहिती आहे एवढं मित्र आहे अं, डरपोक डरपोक वानाची.
थांब तू थांब आता, तू गेली माझ्या कामातून गेली, कामातून गेली तू तसाली.
ओय ओय थांबा थांबा, मारू नका मला, मारू नका, माझी काही गलती नाही आहे त्याच्यात. मला ज्या त्याने तोरड्या आणून दिले म्हणून मी घातले. ओय अं, मी मी एकाला आणून दिले, एकने आणले त्या पुण्याहून, एकने आणल्या, एक एक जोड मला आणला, एक जोड तुला आणला, अं, म्हणून मी दिला तुला घालायला. मी तुला म्हटलं होतं का तोरड्या घालून पूर्ण घरात फिर म्हणून. काय करत होती रे तुला तोरड्या आणले दोघीले?
चांगल्या दिसल्या म्हणून आणले आई, चांगल्या दिसल्या म्हणून आणले. हा एवढं समजत नाही का याली? तोरड्याचा आवाज आणि भूताचा आवाज समजत नाही का याली? हा, जाऊ दे जाऊ दे आता, जाऊ दे जरा झोपा आपल्या खोलीत जाऊन झोपा आता, रात्री झाली.